Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विविध मागण्यांसाठी कळवणला किसान सभेतर्फे 3 तास रास्ता रोको आंदोलन. कळवण कोल्हापूर फाटा येथे किसान सभेतर्फे हजारोंच्या संख्येने आंदोलनकर्त्यांचा विविध मागण्यांसाठी 3 तास रास्ता रोको आंदोलन. प्रलंबित शबरी घरकुल, कांदा निर्यात बंदी, महावितरणकडून अव्वाच्या सव्वा बिल, शासकीय अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार, अवकाळी गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पैसे, रस्त्यांचे निकृष्ट कामांची चौकशी करून संबंधित ठेकेदारांवर कारवाई करा, अशा अनेक मागण्यांचे निवेदन तहसीलदार रोहिदास वारोळे यांना आंदोलनस्थळी बोलून निवेदन देण्यात आले. आंदोलन करताना तहसीलदार वारोळे यांच्याकडून आश्वासन देण्यात आले की आमचा शासन स्तरावर पाठपुरावा देखील चालू आहे. आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. घरकुल योजना, रेशन कार्ड व इतर दाखले असतील यासाठी देखील देवाणघेवाण केली जाते व इतर दाखले देण्यास दिरंगाई देखील केली जाते. उडवाउडवीचे उत्तर दिले जातात, असे देखील आदिवासी संघटनेचे म्हणणे आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला उगाचच दाखल्यांसाठी, रेशन कार्डसाठी चकरा माराव्या लागत आहे. येथील हा भोंगळ कारभार थांबेल का, असा प्रश्नचिन्ह नागरिकांसमोर पडला आहे. कॅमेरामॅन जयराम गावितसह गणेश पवार, कळवण.
प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयामधून जो काही फॉलोअप सुरू आहे, त्या अनुषंगाने सर्व 7 तालुक्यांचे प्रस्ताव प्राप्त झालेले असून सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने जो काय शासन प्रस्ताव आहे शासनाकडे पाठवलेला आहे, त्यानंतर त्याबाबत योग्य तो निर्णय होऊन लवकरच शासन निर्णय पारित होईल असे सांगण्यात आले. सीझन असल्यामुळे वसुलीचं जे बिल आहे ते फक्त वसूल केली जाते आणि जे काय चालू बिल आहे लाईट बिल, त्यामध्ये 33 पॉईंट काही जे शासन निर्णय जो आलेला आहे आपला दुष्काळात, त्याच्यामध्ये 33.5% ती सूट दिली जाईल चालू बिलामध्ये. त्यानंतर दुसरा जो मुद्दा होता की कांद्याचं हमी भाव पाहिजे, कांद्याला हमी भाव आणि निर्यात बंदी उठावी, तर हा जो निर्णय आहे ते काय मार्केट कमिटीचे सेक्रेटरी आहे त्यांच्याशी चर्चा केली असता सदर जो मुद्दा आहे तो शासन स्तरावरचा असल्याने निर्यात बंदीबाबत केंद्र सरकारच्या स्तरावरून निर्णय होईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर हमी भाव आहे तो पण राज्य शासनाच्या स्तरावरचा निर्णय असल्याने त्याबाबत
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.